तर मित्रांनो, आपल्याला 12वीचा विद्यार्थी भेटला. मित्रांनो, तुझं नाव सांग आणि तुझ्या कॉलेजचं नाव सांग.
माझं नाव यश विठ्ठल क्षीरसागर आहे. तर मी भैरवनाथ विद्यालयात शिकतो. माझं सेंटर इथं राजमाता विद्यालयात लागलेलं आहे. तर आज भौतिकशास्त्राचा पेपर होता.
मित्रा,
तर आज भौतिकशास्त्राचा पेपर सोपा होता आणि थोडाफार अवघड होता, न्यूमेरिकल्स अवघड.
पेपर कसा गेला? कव्हर झाला का पेपर?
हा पेपर कव्हर झाला, टाइम मॅनेजमेंट पण प्रॉपर होता.
किती मार्कापर्यंत लिहिलं असेल तरी तू?
पेपर आता मी 60 प्लस लिहिलं.
कॉलेजच्या बाहेर असे कॉपीचा प्रकार दिसतोय. खरंच कॉलेजमध्ये कॉपी होती का?
नाही नाही, कॉलेजमध्ये कॉपी नाही होत, पण काही म्हणजे असं विचित्र मुलांमुळे गैरप्रकार होतात, पण त्याला आळा घालण्यासाठी पोलीस बंदोबस्त वगैरे पेपर एकदम स्ट्रिक्ट वगैरे असतात.
हां. पेपर किती स्ट्रिक्ट धरले जातात?
एका वर्गात दोन दोन सुपरवायझर वगैरे असतात, चेक करतात, गेटच्या आतमध्ये जाताना चेक वगैरे करतात व्यवस्थित, काय म्हणजे प्रॉब्लेम येत नाही.
हां. पेपरमध्ये अवघड आलेला क्वेश्चन सांगू शकतो का?
अवघड आलेला question derive and explain for Huygens principle.
आणि सोपं गेलेला?
आणि सोपे गेलेला work done in isothermal process.
बरं, बेस्ट ऑफ लक नेक्स्ट पेपरसाठी तुला. भेटलाय. मित्र, तुझं नाव सांग आणि तुझ्या कॉलेजचं नाव सांग.
नाव अनिकेत गदाते, नॉवेल ज्युनियर कॉलेज.
माझं
तर पेपर आज physics चा पेपर होता, तुला एकंदरीत पेपर कसा गेला?
खूपच अवघड गेलाय. म्हणजे जसं
किती आउट ऑफ लिहिला असेल तरी पेपर तो?
10-15 मार्कात लिहिलं असेल.
पासिंग पुरतं झालं
नाही, पासिंग झालंच असेल पास मी, पण एवढं नाही सांगू शकत मी.
का? टाइम मॅनेजमेंट नाही झालं का?
टाईम मॅनेजमेंट झालं, एक तास आधी पेपर झालता,
काय येतच नव्हतं, अभ्यासच नव्हतं.
आलाच नव्हतं काय. कॉपी बिपी जोरात झाली बाकीच्या क्लासमध्ये, पण आमच्या क्लासमध्ये नाही झाली.
हां. तू केली की नाही कॉपी?
नाही ना, मी नाही कॉपी केली, आमच्या क्लासमध्ये झालीच नव्हती म्हणून.
हां का. पेपरमध्ये आलेला अवघड क्वेश्चन एखादा?
क्वेश्चन आता सांगू नाही शकत एवढं, पण भरपूर अवघडच होता पेपर.
हां का. सोपा मग तुला सोपा काय गेलं?
सोपं काय नाही, मी पुढचं MC घेऊन आन्सर the following pass.
अजून काय सांगशील पेपर विषयी, तुला काय वाटतं?
काय नाही, आता ते पेपर लय अवघड गेला, टेन्शन मध्ये जरा मी.
पेपर कसे धरले होते कॉलेजमध्ये सरांनी?
हा,
पेपर कसे धरले होते, म्हणजे स्ट्रिक्ट धरले होते का असं नॉर्मल?
स्ट्रिक्ट होते, स्ट्रिक्ट होते.
हो का.
Thank you.
बरं, बेस्ट ऑफ लक नेक्स्ट पेपरसाठी. भेटले. तुझं नाव सांग आणि तुझ्या कॉलेजचं नाव सांग.
माझं
नाव
सिद्धी कोतवाल, Universal junior college.
आणि कॉलेजचं नाव? आज physics चा पेपर होता. एकंदरीत तुला हा पेपर कसा गेला?
हार्ड होता खूप.
हार्ड होता. पेपर कव्हर झाला तुला?
पेपर हो झाला थोडासा.
कव्हर झाला का? किती आउट ऑफ लिहिला असेल तरी तू?
30.
30.
ऐक ना, माझी बस आली.
मित्रांनो, आपल्याला 12वीचा विद्यार्थी भेटला. मित्र, तुझं नाव सांग आणि तुझ्या कॉलेजचं नाव सांग.
माझं नाव सिद्धेश जाधव आणि प्रियदर्शिनीमध्ये कॉलेजला आहे.
हां, तर आज physics चा पेपर होता, तुला कसं गेला?
सेक्शन सी थोडं ट्रिकी होतं, बाकी सेक्शन ए कम्पेअर केलं मागच्या प्रिव्हियस इयरपासून तर खूप सोपं होतं.
हां, टाइम मॅनेजमेंट झालं?
हा, टाइम मॅनेजमेंट झालं. एक दोन जे आलं नाही, फक्त ते एखादा क्वेश्चन गेला, बाकी बरोबर.
किती आउट ऑफ लिहिला पेपर तू?
मी लिहिला तसं 68 पर्यंत लिहिलं असं काय पडते ना आलं, 55+ गेलं, लय मोठी गोष्ट.
हां, पेपरमध्ये आलेला अवघड क्वेश्चन एखादा खूपच अवघड होता
CP मेयर्स रिलेशन होतं, ते कधी आलं नाही मागं म्हणून केलं नव्हतं, पण सोडवलं पेपरला, ते थोडं ट्रिकी गेलं.
आणि तुला सोपं गेलेला एखादा क्वेश्चन लगेच असं आलं?
सोप्पा अँटी नोड आणि नोड फॉर्मेशनचं ते सोपं.
कॉलेजमध्ये तू कॉपी केली?
नाही.
कारण कॉप्यांचा प्रकार खूप दिसतोय मला बाहेर, इथं कॉलेजच्या बाहेर सगळं.
नाही नाही, तसं काय तसं काय नाही.
पेपर कसं गेले घेतले जातात आतमध्ये? स्ट्रिक्ट घेतात का?
स्ट्रिक्ट होतं थोडंफार थोडंफार, म्हणजे टाळतात टीचर एक असं थोडं सांगत असेल तर, पण तरी होऊन जातं सोपं.
डायरेक्ट.
Okay, best of luck next पेपरसाठी तुला.
Thank you.
आपल्याला 12वीचा विद्यार्थी भेटलाय. मित्र, तुझं नाव सांग आणि तुझ्या कॉलेजचं नाव सांग.
माझं नाव कृष्णा अरुण मध्ये, मी भैरवनाथ कॉलेजचा विद्यार्थी. माझा बोर्ड राजमाताला आहे.
मित्र, पेपर कसा गेला तुला?
पेपर सोपा होता आजचा.
हां, पेपर कव्हर झाला का?
पेपर कव्हर झाला. 80चा लिहिलाय.
हां, किती आउट ऑफ लिहिला असेल तरी?
70 मार्काचा पेपर आहे, 80 पर्यंत लिहिलंय.
होय. आता तो पेपर कॉलेजच्या बाहेर जे हे चिट्ट्यांचा प्रकार दिसतो, खरंच याच्यावरती कॉपी होते का कॉलेजमध्ये?
नाही होत कॉलेजमध्ये, नाही होत.
नाही होत. पेपर कसे धरले जातात आतमध्ये?
पेपर,
म्हणजे पेपर स्ट्रिक्ट धरले जातात का नॉर्मल?
हा पेपर स्ट्रिक्ट असतात कॉलेजमध्ये.
ओके. एखादा कॉलेजमध्ये पेपरमध्ये आलेला अवघड क्वेश्चन सांगू शकतो का?
प्रश्न आता असे तर बरेच प्रश्न आहेत अवघड.
हां का, सोपे गेलेला तुला एखादा क्वेश्चन?
मला विचारताय तुम्ही? हे नाही लिहिलं पेपर.
अरे मला इथं ऊन बोल, अरे बस चल जाऊ दे. अजून काय सांगू शकतो पेपरविषयी?
नाही.
बरं, बेस्ट ऑफ लक नेक्स्ट पेपरसाठी तुला. तर मित्रांनो, आपल्याला 12वीचा विद्यार्थी भेटला. मित्र, तुझं नाव सांग आणि तुझ्या कॉलेजचं नाव सांग.
माझं दसपुते श्री गुरु कॉलेज, राजमाता जिजाऊ.
तर आज physics चा पेपर होता, तुला एकंदरीत हा पेपर कसा गेला?
पेपर मीडियम गेला, 70 आउट ऑफ 50पर्यंत दिला.
पेपर कव्हर झाला का तुला?
नाही, कवर तर नाही झाला, 50पर्यंत दिला, 50 मार्क.
हा का, पेपर कसा धरला होता सरांनी, म्हणजे स्ट्रिक्ट धरला होता का नॉर्मल होता?
मीडियम धरलं होतं, म्हणजे जास्त जर स्ट्रिकच धरलं, मोकळेच होतं.
तू कॉपी वगैरे केली?
नाही, कॉपी नाही झाली, नाही नाही चान्स दिला नाही.
चान्स नाही म्हणजे असं करायला. कसा अभ्यास झाला तुला तरी पेपरचा?
पेपरचा अभ्यास असं नॉर्मलच, जास्त पण. हां, नॉर्मल मीडियम.
हा का, म्हणजे बऱ्यापैकी अभ्यास झाला, पासिंग पुरतं लिहिले तू.
हां, बरोबर. हां, पासिंग पुरतं लिहिलं.
पेपरमध्ये आलेला एखादा क्वेश्चन खूप अवघड होता तुला असं वाटलं तुला? तर
हा, अवघड तर होते, सेक्शन डी मधले अवघड होते.
क्वेश्चन सांगू शकतो एखादा?
क्वेश्चन आता क्वेश्चन हायजीन्स प्रिन्सिपल होता तो.
आणि सोपे गेलेले क्वेश्चन?
सोपं हे होतं, perfect very perfect black body, हे अजून हा होता.
बरं, ठीक आहे.
Parallel axis.
आपल्याला 12वीची विद्यार्थिनी भेटले. तुझं नाव सांग आणि तुझ्या कॉलेजचं नाव सांग.
माझं नाव यशस्वी विजय सावरकर आहे. माझ्या कॉलेजचं नाव भारतीय जैन संघटना आहे, पिंपरी चिंचवड आहे.
आज physics चा पेपर होता. एकंदरीत हा पेपर तुला कसा गेला?
खूप मस्त गेला.
पेपर किती आउट ऑफ लिहिला असेल तरी तू?
आउट ऑफ लिहिला.
हां, कवर झाला सगळा पेपर? पेपरमध्ये असं अवघड आलेले क्वेश्चन सांगू शकते?
अवघड न्यूमरिकल्स,
आणि सोपे आलेले?
डेरिवेशन्स, थेरी.
थेरी. पेपरला मुलं कॉपी वगैरे करतात, तू कॉपी वगैरे केली ती? पेपर सरांनी कसा धरला होता? स्ट्रिक्ट धरला होता, नॉर्मल होता?
पेपर
म्हणजे सर, काही काही कॉलेजमध्ये कसं असतं, पेपर स्ट्रिक्ट जातात, नॉर्मल जातात?
ठीक होता.
स्ट्रिक्ट होतं. तुझा अभ्यास कसा झाला?
झालता.
ओके. अजून काय सांगशील पेपरविषयी? तुला काय सांगू शकते अजून?
छान होता पेपर, मस्त होता. टाइम 10 मिनिटच म्हणजे राहिले होते पेपरसाठी.
आता पेपरला 10 मिनिटं जे जास्त दिलेत त्याचा फायदा होतो?
हां.
म्हणजे
चेक पण करता येतोय पेपर म्हणजे.
ओके. पेपरविषयी अजून काय सांगू शकते का? बरं, thank you, best of luck next पेपरसाठी तुला. तर मित्रांनो, आपल्याला 12वीचा विद्यार्थी भेटलाय. मित्रा, तुझं नाव सांग आणि तुझ्या कॉलेजचं नाव सांग.
माझं नाव समर्थ हेमंत परमारे. मी गायत्री इंटरनॅशनल स्कूल.
तर आज physics चा पेपर होता. एकंदरीत हा पेपर तुला कसा गेला?
चांगलं गेलं आहे.
हां, किती आउट ऑफ लिहिला असेल तू पेपर?
मी 45, 60, 45 ते 50मध्ये लिहिलं.
हां का? पेपर कवर झाला का तुला?
हा, झालं.
टाइम मॅनेजमेंट झाला?
हा, झालं होतं.
असं कोणता क्वेश्चन आहे का तुला खूप अवघड गेला, सांगू शकतो असं?
सेक्शन डी मध्ये होता, ट्रान्सफॉर्मरवाला.
हां का? आणि सोपे गेलेले?
सेक्शन बी मध्ये.
आता यावेळेस तुम्हाला 10 मिनटं जे एक्स्ट्रा दिलेत त्याचा फायदा होतो?
हा, झालेला फायदा.
अजून वेळ म्हणजे वाढून पाहिजे असं काही नाही आहे ना?
नाही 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 नाही
तू कॉफी वगैरे केली का?
नाही.
म्हणजे पेपर हॉलमध्ये वातावरण कसं होतं? पेपर स्ट्रिक्ट धरला होता की नॉर्मल?
स्ट्रिक्ट होता.
स्ट्रिक्ट होता.
चेकिंग झालेली.
चेकिंग झालेली होती. अजून काय सांगू शकतो पेपरविषयी, तुला काय वाटतं?
काय नाही, आता कॉपी दिली पाहिजे.
कॉपी दिली पाहिजे.
कॉपी दिली नव्हती आम्हाला.
हा, अजून काय सांगतो, वेगळं काय सांगू शकतो?
आता काय, जास्त लिहिलं पाहिजे केमिस्ट्री आणि मॅथ्समध्ये जे राहिले ते.
ओके, बरं, thanks, best of luck next पेपरसाठी तुला. तर तुझं नाव सांग.
माझं नाव सुमित भोसले, मी गाय कॉलेजचा आहे.
तर आज physics चा पेपर पेपर कसा गेला?
पेपर एकदम सोपा होता. मी 15 मार्काचा लिहून आलोय.
हां,
आता बघू किती पडते.
टाइम मॅनेजमेंट झाला तुला? एखादा क्वेश्चन खूप आवड आलेला?
अवघड तर प्रश्न होते, आता ट्राय केलं सोडवायचं, बघू आता कसं काय होतं.
सोपे गेलेला क्वेश्चन सांगू शकतो का तुला?
सोपे सेक्शन बी मध्ये आणि सेक्शन मध्ये दोन होते बघ.
पेपरमध्ये कॉपी वगैरे तू केली होती?
नाही, स्ट्रिक्ट घेतलेले एकदम.
हां, ओके. काय सांगशील पेपरविषयी तू काय सांगू शकतो?
अजून काय सांगू शकत नाही. पेपर अवघड होता थोडासा, पण झालं.
हां, बरं, काय क्वेश्चन विचारू तुला? 10 मार्क जे एक्स्ट्रा दिले त्याच्याबद्दल काय सांगू शकतो?
ते चांगलं केलंय.
बरं, thank you. Next पेपरसाठी तुला बेस्ट ऑफ लक.
भावांना लाईक करा, शेअर करा.
पेपर डिस्कशन चाललंय. तर मित्रांनो, इथं 12वीचे विद्यार्थी आहेत, बोलता का तुम्ही? तर मित्रांनो, हे सगळे 12वीचे विद्यार्थी आहेत. आज physicsचा पेपर होता. तर तुमच्या कोण सांगतंय, कोणत्या कॉलेजचे आहेत तुम्ही?
गायत्री इंटरनॅशनल स्कूल.
तर physicsचा पेपर होता. एकंदरीत पेपर कसा गेला तुम्हाला सगळ्यांना?
एक सोपा एकदम.
सोपा. सगळ्यांनी पेपर टाइम मॅनेजमेंट झाला पेपरला?
हो.
पेपर किती आउट ऑफ लिहिला असेल तरी?
70 मार्काचा पेपर होता, 50-55 लिहून आलो.
तू?
50.
40, 50. जो कॉफी जी मुलं करतात, तुम्ही केली होती कोणी? तुमच्यात कोणी केली होती?
नाही, स्ट्रिक्ट झालं, स्ट्रिक्ट झालं.
पेपर कसा स्ट्रिक्ट धरला होता?
हा, स्ट्रिक्ट झालं.
स्कॉड वगैरे आलते का?
स्पॉट आलेलं.
कॉलेजचं वातावरण कसं आहे? म्हणजे पेपर हॉलमध्ये गेल्यानंतर कसं फील होत आहे म्हणजे?
सिरियसनेस एकदम.
मग तुमच्यामध्ये असं पेपरचं एक्स्ट्रा कोणी काय सांगू शकतं का? एखादी माहिती काय आहे? 10 मार्क जे वाढून दिले त्याच्याबद्दल काय बोलाल का कोणी? त्याचा खरंच फायदा होतो?
हा, फायदा होतो.
अजून वेळ वाढून पाहिजे असं काही?
भेटते ती न्यायला.
ओके. तर नेक्स्ट पेपर केमिस्ट्रीचा आहे. बेस्ट ऑफ लक सगळ्यांना. ठीक आहे.